मित्रांनो, सदोतीस वर्षांचा एक मोठा प्रवास आज संपत तर नाही आहे, पण एका विसाव्यावर आला असं म्हणूया, कारण इथून पुढे एक वेगळा प्रवास सुरू होईल. आणि आज मी एकदम रात्री आलो मी आणि मला चांगलं वाटतं की तो डिसिजन चांगला होता माझा की मी आलो, कारण हे एवढं प्रेम आणि माझ्या आईने काय कमवलंय ते मला आज दिसलं, ते खूप छान वाटलं. Thank you everyone. आणि तिचं माझ्या मला जेव्हा कळायला लागलं तेव्हापासून तर मी तिचा स्ट्रगल ब-, बघितला आहे, पण त्याच्या आधीपासून तर तिचा स्ट्रगल चालू होता आणि तिने ते सगळ्यांवर मात करत तिथपर्यंत आली आहे. आणि मॅडम म्हटल्या कविता, तर मी काही जास्त बोलण्यापेक्षा एक तिच्यावरती जी कविता केली आहे मी, त्या आजपर्यंत माझं सगळ्यात उत्तम काम तेच आहे असं मला वाटतं. अं, कवितेचं नाव आहे तरुणाई. एका ते वर्किंग आईचं आयुष्य, तिचं त्याग, तडजोडी काय असतात, आणि ही मी तिच्यावरच केली होती. तरुण आई. आई मी मोठा झालोय म्हणजे नेमकं काय ग? लहानपणी तुझी पापी घ्यायला उड्या माराव्या लागायच्या, आज तुझ्या गालापर्यंत पोहोचण्यासाठी मला झुकावं लागतं. ही शरीराची वाढ, हेच का ते मोठेपण? ते म्हणतात मुलं मोठी होतात आई नाही. ते म्हणतात मुलं मोठी होतात आई नाही, मग सांग नाही, माझ्या लहानपणी तुझ्या गाली असणाऱ्या या नितळ त्वचेवर हा सुरकुत्यांचा थर कसला? प्रत्येक त्यागाचा एक थर असं मोजलं तर ते कर्ज तुझ्या या मोठ्या झालेल्या लेकराला पेलवेल का ग? तू झोपल्यावर तुझ्या डोळ्यांना स्पर्श करून मी मोजत असतो तिथे चुकलेली आसव, स्वप्न, इच्छा आणि अव्यक्त तक्रारी. पण खरं सांगू, यातलं काहीच जाणवत नाही. तू शांत निजलेली असतेस, डोळ्यांवरती बाबांनी तुला कधीच न आणलेल्या साडीचा पदर घेऊन. तुझ्या केसात दरवळत असतो सुगंध त्यांनी कधीच न मळलेल्या अबोली मोगऱ्याच्या गजऱ्यांचा. तुझ्या गळ्यात चमकत असतो पाच तोळ्यांचा राणीहार, जो तू मुलींच्या लग्नात घालून मिरवणार होतीस आणि जो माझं काय वय राहिलं का आता म्हणत लग्नात मुलींच्याच अंगावर घातलास. तुझ्या मैत्रिणी फिरून येतात काश्मीर, कुलू मनाली, तू मात्र मला कुठे थंडी सहन होत होते म्हणत आवाज करणाऱ्या त्या पंख्याखाली घामेजून निसतेस. गेली सदोतीस वर्ष. पगार तुझा जास्त म्हणून जबाबदारीचा हिस्साही नेहमी तुझाच जास्त राहिला. घरात गृहिणी म्हणून राबत राबत बाहेरचे व्यवहार सांभाळताना तारेवरली कसरत व्हायची तुझी. त्यातूनही तुझ्या लेकरांना, नवऱ्याला कधीच काही कमी पडू दिलं नाहीस तू. आम्हाला पाच पाच हजाराचे कपडे सहजच घेतेस. स्वतःला एखादी हजारभर रुपयाची साडी घेतलीस तरी आठवडाभर महाग झाली ना थोडी, असं निरागसपणे आम्हालाच विचारतेस.
प्रश्न पैशांचा, भौतिक सुखांचा नाही आहे. प्रश्न आहे तू जन्मभर माथ्यावरल्या घामासोबत तुझ्या जीर्ण झालेल्या पदराला पुसलेल्या त्या छोट्या छोट्या इच्छांचा, अपेक्षांचा, स्वप्नांचा. लहानपणी तुझ्या कुशीत शिरल्यावर येणारा तो ओलावास आजही तसाच दरवळतो. त्यावेळी तो ओलावा पाण्याचा भासायचा. आज तुला मिठी मारल्यावर कळतंय की गंध डोळ्यातून वाहणाऱ्या स्वप्नांना असतो, पाण्याला नाही. उद्या मी आणेन ग सगळं, महागातली साडी, मोगऱ्याचा गजरा, सोन्याचा हार, फिरायलाही नेईन तुला अगदी परदेशात. पण बाबांसोबत जेव्हा मी तुझा फोटो काढेन त्यात तुझ्या गालावरच्या या निर्विकार सुरकुत्या लपतील का गाई? तुझी तारुण्यातली हौस या वयात पूर्ण करणारा मी किती मी पूर्ण केली म्हणून अजून जिवंत होती हे भासवण्यासाठी कॅमेऱ्यासमोर चेहऱ्यावर नकळत कृत्रिम हास्य उमटवणारी तू. सांग नाही, या प्रवासात मोठं कोण ठरलं आणि मग मी मोठा झालोय म्हणजे नेमकं काय? धन्यवाद.